हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या बाळाचं म्हणजे सात्विकचं फुल डे रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये बाळाला मी काय काय खाऊ घालते, दिवसातून किती वेळा खाऊ देते आणि आठव्या महिन्यातल्या बाळाच्या कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी आता बाळ करतंय आणि केल्या पाहिजे, तर ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता सकाळपासूनची सुरुवात, बाळाची मॉर्निंग होते 5 वाजल्यापासून. 5 वाजता एकदा उठला ना की त्याची एक सकाळची चांगली सवय आहे, तर ती म्हणजे तो उठला की रडत नाही. नाहीतर काही मुलं उठली की लगेच रडतात, तसं त्याचं नसतं. आणि उठल्यानंतर त्याचा तो अंथरुणामध्ये खेळतो. आता रुद्राची एक्झाम चालू आहे ना, तर ती एक दिवस सुट्टी असते किंवा 2 दिवस सुट्टी असते, मग नंतर पेपर असतो. तर आज तिला सुट्टी होती, त्याच्यामुळे मी उशिरा उठले आणि त्याचा तो उठून तो आपला खेळत होता. आणि ती घरी असली ना की त्याची दिवसाची झोप कमी होते, पण तसंही बाळ रात्रीचं चांगली झोप घेतो. 12 तास तो चांगला झोपतो. सकाळी नाही झोपला तरी चालतं, पण बाळाची रात्रीची झोप पूर्ण झाली पाहिजे. आणि जसं बाळ मोठं होतं ना तशी त्याची झोप कमी कमी होत जाते दिवसाची. तर आता ना त्याला सकाळ सकाळी उठल्यानंतर 5 वाजता अंथरुणामध्येच मी त्याला फिडिंग केली आणि आता 7:30-8 वाजले असतील, तर 8च्या दरम्यान मी त्याला एक फ्रूट काही ना काहीतरी खाऊ घालते. तर आज बनाना होता म्हणून मी त्याला आज बनाना खाऊ घातला आणि छोट्या साईजचा बनाना एक पूर्ण तो खातो आता 8व्या महिन्यामध्ये. आधी मी त्याला कमी कमी द्यायचे, पण आता त्याचं खाणं थोडं वाढलं आहे आणि हे आपल्याला कळतं, आपण आई आहोत. बाळ खायला लागलं की त्याच्या खाण्याचा अंदाज आपल्याला येऊनच जातो. आता तो छान खातो, म्हणजे त्याचं खाताना काही टेन्शन नसतं. जे त्याला आवडतं ना तर तो ते आवडीने खातो. फ्रूट सगळी खातो. जर मी त्याला काही खाऊ घातलं ना कोणतंही फ्रूट तरी अगदी आवडीने खातो. पण सध्या तरी जास्त करून केळी आणि ॲपल हेच जास्त मी देते. सकाळी उठल्यानंतर खाताना खेळाचा मूड भरपूर असतो नेहमी. तर आज मस्त खेळत खेळत तो खातोय आणि दीदी दिसते आज, तर ती शूट करते, अगदी वेगवेगळ्या टाईपमध्ये शूट करते. माझं तसं नसतं, मी एकदा ट्रायपॉडला फोन लावला ना की ते एकाच अँगलमध्ये शूट होऊन जातं. पण आता ती आहे ना तर ती शूट करते व्यवस्थित. आणि आता त्याला मी केळं भरवते, खेळत खेळत तो खातोय. त्याच्यानंतर दुपारचं त्याला लंच काही बनवाल तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेल. आता खाऊन झाल्यानंतर ना तो एक झोप घेईल, कारण का उठलाय सकाळी 5 वाजता आणि तसंही तो झोपायला 9 किंवा 9:30 10 वाजेपर्यंत तो झोपायला जातो. पण आज दीदी असल्यामुळे त्याचं झोप काही होत नाही, तरी पण तो झोपला आणि जास्त वेळ काही झोपला नाही. दिवसाची मी मगाशीच बोलले की झोप कमी असते, त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास इतका झोपला असेल. आणि त्याचा तो खेळत झोपला, म्हणजे मांडीवरती घेऊन वगैरे झोपवायची काही गरज लागली नाही. खेळत खेळत बाजूने उशा लावलेत, त्या उशांवरती तो झोपला.
आणि त्याला उशा खूप आवडतात. म्हणजे जर झोपेमध्ये त्याला जाग आली ना, रडायला लागला ना की छोट्या दोन उशा आहे तर त्याच्या डोक्याखाली एक उशी द्यायची, मग त्या उशांवरती झोपतो. म्हणजे उशीची सवय लागले त्याला. आणि आता झोप झाली आमच्या बाबूची. झोपून झाल्यानंतर त्याचा शिशी करण्याचा टाईम असतो. तर आता हे असं खेळत खेळत कोणी नको पाहिजे जवळ, मग तो त्याची व्यवस्थित शी साफ करतो अगदी. पण कोणी जवळ असलं ना की मग काय माहिती तो साफ करत नाही. मग दिवसातून 2 वेळा त्याची शिशी असते. पण आता तिला रुद्राला सांगितलं तू साईडला हो, मी जाते किचनमध्ये, कारण का दुपारच्या त्याच्या लंचची सुद्धा तयारी करायची आहे. तर खास करून लंचमध्ये ना त्याला मी वेगवेगळ्या अशा भाज्या खिचडी टाईप करून देते. तर मुगाची डाळ, मसूर डाळ, तांदूळ थोडेसे आणि काही भाज्या माझ्याकडे असतील ना, गाजर, पंपकिन, आता हे आम्ही आणूनच ठेवतो, बीट किंवा थोडीशी पालक असेल तर ती, हे सगळं असं मिक्स करून मी त्याला खिचडी बनवून देते. तर आता सध्या माझ्याकडे बीट, पंपकिन आणि थोडासा बटाटा किसून घेतला आहे. हे सगळं किसून घेतल्यानंतर मुगाची डाळ, मसूर डाळ आणि तांदूळ हे शिजायला ठेवलं. आता माझ्याकडे ना भांडं खूप छोटं आहे, मी आता गावाला जाणार आहे त्यावेळेस स्टीलचं मोठं भांडं घेऊन येईल, कारण का आता मी सध्या ऑनलाईन मागवलं नाही, स्टीलचं भांडं कसं येईल काही सांगू शकत नाही, म्हणून बघेल, नाही तर भांडं घेण्यापेक्षा ना छोटासा कुकर घेईल स्टीलचा, कारण का हे जे भांडं आहे ना ह्याच्यामध्ये बनवायला गेले की ते उतू जातं आणि शेगडीसुद्धा खराब होते, म्हणून म्हटलं की एखादा छोटासा कुकरच आणावा. आणि आता ना त्याचे शिशी वगैरे सगळं झालं, त्याचे हातपाय तोंड सगळं साफ करून घेतलं आणि त्याला दिला आहे रुद्राकडे. तर आता मी ना बेडशीट चेंज करून घेते, कारण का आता बेडशीटचं काही ठिकाणा नसतो. लहान बाळ घरामध्ये आहे म्हटलं ना की बेडशीट कधीच व्यवस्थित राहत नाही. मोठी माणसं असली तरी पण बेडशीट आपली खराब होतेच. तर आता ही दोघंही घरामध्ये असतात, त्याच्यामुळे 2-3 वेळा मला बेडशीट व्यवस्थित हंतरावी लागते. तर आता मी चेंजेस केले, कारण का आता बाळ सुसू वगैरे करतं, त्याच्यामुळे सगळं हांतरुणं मला 1-2 दिवसामध्ये साफ करावेच लागतात. रोजच्या रोज बेडशीट ही साफ मी करतेच. तर आता दुसरी बेडशीट टाकली आणि बाळाला मी इकडे घेऊन आले, कारण का तिकडे एक बेड आहे त्याच्यावरती 2 मेट्रस ठेवलेत, उंच झाला आहे. रुद्राचं जर कधी लक्ष नसलं आणि पडलं तर उगाच नको ते व्हायचं, म्हणून मी सहसा ना ह्याच बेडवरती बाळाला इकडे ठेवते. आणि आता ह्या 8व्या महिन्यामध्ये ना बाळ इतका फिरायला लागला, तर मला ना कमेंट येत होत्या की ताई बाळ बसायला लागलं का, तर अजून ना बाळ बसत नाही आहे, पण पुढे खूप सरकायला लागलं. आता जर आम्ही जेवायला वगैरे बसलो ना, आम्ही खाली जेवायला बसत नाही, कधीतरी बसतो, नाहीतर मग सहसा बेडवरती, कारण का खाली ना इतका स्पेस नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही बेडवरतीच बसतो. आता सगळे कमेंट करतात की बेडवरती जेवायला बसायचं नाही, बेडवरती बसून खायचं नाही, पण आता इथे काही पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही बेडवरती बसूनच खातो. तर रुद्रा जरी काही खात बसली ना की तो लगेच येतो ताटाकडे आणि सगळं ओढायला बघतो. म्हणजे आता इतका फिरायला लागला आहे, उशा जरी ठेवल्या ना तरी त्या उशांवरून पालथी होतो, म्हणून आता भरपूर लक्ष द्यावा लागतो मला.
तर आता आम्ही ना बसवण्याचा प्रयत्न त्याला करतो, कारण की मला त्यासुद्धा कमेंट येत होत्या की ताई स्वतःहून तो बसेल ना तेव्हा बसू दे, तू काही बसू नको, नाही तर त्याच्या बॅक साईडला त्रास होईल. पण आता डॉक्टरने सांगितलं आहे जर बाळ बसत नसेल ना तर चारी बाजूने पिलो लावायच्या आणि त्याला बसवण्याचा प्रयत्न करायचा. तर आता आम्ही थोडा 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 प्रयत्न करतो आणि थोडं थोडं सावरतो तो, पण पडतो. तर आता खिचडी बनवली होती आणि नेमकी लाईट गेली, तर मॅशरच्या साहाय्याने मी असं हातानेच मॅश करते, पण हे काही व्यवस्थित मॅश झालं नाही, कारण का अजून तरी मी त्याला मिक्सरमध्ये फिरूनच खाऊ घालते. पण आता बघते जर खाल्लं ना तर देईल, नाही खाल्लं तर मग परत मिक्सरला फिरून लाईट येईल तेव्हा देईल. तर ही खिचडी जी बनवली होती ती. आणि आता रुद्रा जेवायला बसले. मी मगाशीच म्हटले ना की आता बाळाच्या ॲक्टिव्हिटी भरपूर वाढल्यात, म्हणजे भरपूर फिरायला लागला आहे आणि सगळं ओढायला लागला आहे. काहीही दिसलं ना की सगळं ओढतो आणि खास करून आम्ही जेवायला बसलो की आमच्या ताटामध्ये येतो. आता ना त्याला मी भरवते, कारण का लाईट काही आली नाही, पण मी बघते, ट्राय करते, जर खाल्लं तर खाऊ घालेल. आणि अशीसुद्धा कमेंट येत होते की ताई बाळाला खाऊ घालताना ना त्याला हँकी लावत जा, रुमाल लावत जा. मी नेहमी विसरते त्याला खाऊ घालताना हँकी लावायचं, पण टी शर्ट नेहमी काढते खाऊन झाल्यानंतर, कारण का खराब होतं बाजूने. पण आज मी रुमाल लावला आहे. आणि ही जी खिचडी बनवली ना तर ती त्याला काही आवडली नाही, कारण का मिक्सरमध्ये बारीक केलेली नव्हती म्हणून. मग थोड्या वेळानंतर लाईट आली ना त्यावेळेस ते फिरून त्याला थोडीशी खाऊ घातली, कारण का थंडसुद्धा झाले, थोडंसं कोमट कोमट असेल ना तर त्याला आवडतं खायला. मग थोडीशी खाल्ली आणि त्याने फिडिंगचंच दूध पिलं. आता ना दुपारची झोपायची तयारी, काही झोपत नाही, मग आम्हालासुद्धा झोपून देत नाही, खेळत बसतो. तर थोडा वेळ आम्ही खेळलो त्याच्यासोबत, थोडा वेळ मोबाईल वगैरे बघितला आणि नंतर संध्याकाळच्या टायमाला अजून तरी मी त्याचा मसाज करते, म्हणजे 1-1.5 वर्ष तरी त्याचा मसाज मी करेल. तेल वगैरे अंगाला आम्ही लावून घेतो. आणि कमेंट येत होती की आता ताई बाळाचं वेट किती आहे, तर आता हा बेबी बॉय असल्यामुळे 8व्या महिन्यात ना ह्याचं वजन मला असं वाटते 8.5-9, कारण का मी अजून केलं नाही, पण मागच्या महिन्यात केलं होतं ना तर 8 किलो असं होतं. तर आता सध्या मला असं वाटते 8.5 इतकं असेल. आणि मुलगीचं थोडंसं कमी असतं, बेबी बॉयचं थोडं जास्त असतं. तर प्रीमॅच्युअर्ड डिलेवरी माझी झाली होती, म्हणजे 1 महिना बाळ पहिलं झाले, त्याच्यामुळे त्याच्या ॲक्टिव्हिटीसुद्धा काही ॲक्टिव्हिटी अशा आहेत ना तर त्या थोड्याशा लेट, म्हणजे 8व्या महिन्यात आता लहान बाळाला दातसुद्धा येतात, पण ह्याला अजून दात नाही आलेत, पण हिरड्या इतक्या टाईट झालेत ना काहीही चावायला बघतो. आणि काही लहान बाळांच्या ॲक्टिव्हिटी इतक्या फास्ट असतात, खास करून मुलींच्या. ह्या 8व्या महिन्यामध्ये मुली मस्त बसायला लागतात किंवा उभं राहण्याचा प्रयत्नसुद्धा काही मुली करतात, पण अजून ह्याचं तसं नाही आहे. हा फक्त आता जास्त करून सरपटायला लागला आहे, अजून ढोपरीसुद्धा नाही जात, म्हणजे जातो थोडा उंच असा होतो आणि पडतो. तर आता मस्त एन्जॉय करतोय मसाजचं.
आणि मसाज करायची. बाळाची ॲक्टिव्हिटी अजून तरी इतक्या फास्ट नाही आहेत ना काही, त्याच्यामुळे मसाज हे नेहमी करायची. ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं बाळांचं. आणि बाळ एकदा पळायला लागलं ना, म्हणजे ढोपरी म्हणा किंवा सगळं ओढायला वगैरे लागलं ना की आपोआप त्याचं वजन कमी होतं. त्याच्यामुळे वजनचं इतकं काही टेन्शन घ्यायचं नाही, पण एकदम पण कमी होऊन द्यायचं नाही. खाणं व्यवस्थित ठेवायचं. आता 8व्या महिन्यात ना मी बाळाला 3 वेळा त्याला खायला देते. म्हणजे सकाळी एकदा फ्रूट काही ना काहीतरी देते. दुपारी जे मी पावडर बनवून ठेवले तर ते मी काही आज शेअर नाही केली, किती दिवस झालं ना शूट करून ठेवलं, पण ते काही व्हिडिओ मी बनवलाच नाही. सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतलेत, मखाणा, पोहे, मूग डाळ हे सगळं भाजून घेतल्यानंतर त्याची एक पावडर बनवलं, म्हणजे सॅरेलॅक्स टाईप सगळं बनवून ठेवलं. ज्यावेळेस कोणतं फ्रूट नसेल ना तर त्यावेळेस मी सकाळ सकाळी पटकन गरम पाणी करते, उकळतं पाणी, त्याच्यामध्ये ती पावडर टाकते आणि केळ किंवा कोणतं एखादं फ्रूट असेल ना तर ते सुद्धा टाकून मिक्स करून मी त्याला खाऊ घालते. जर काहीच नसेल ना मग त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून टाकते, पण थोडंसं ना गोडपणा यायला पाहिजे तरच तो खातो. कारण का अजूनपर्यंत मी त्याला मीठ वगैरे किंवा साखर वगैरे त्याची सवय लावलेली नाही आहे, म्हणून फ्रूट आणि भाज्या हे आणूनच ठेवायचं घरामध्ये. आणि एक टाईम ना जी ड्रायफ्रूटची पावडर वगैरे बनवली ना तर ती एक टाईम द्यायची किंवा फ्रूट एक टाईम द्यायचं आणि भाज्यांचा समावेश असलेली खिचडी एक टाईम द्यायची. आता या 8व्या महिन्यामध्ये मी त्याला 3 वेळा खायला देते, सकाळी, दुपारी आणि रात्री. तर मध्ये मध्ये केळी असली ना तर ते केळी थोडंसं द्यायचं किंवा ॲपल असेल तर ते गरम पाण्यामध्ये उकळवून त्याची प्युरी बनवून त्याला देते. असं मध्ये मध्ये ते सुद्धा मी चालू केलं आहे आणि व्यवस्थित खातो. आपण जर खायची सवय लावली ना, हाच तर चान्स आहे बाळाला खाण्याबद्दल गोडी निर्माण करायची. दही कधीतरी ना खिचडी बनवली की एक चमच दहीसुद्धा टाकायचं, नाहीतर मग लहान बाळाला आपण दही देत नाही, सर्दी होईल, असं होईल, तसं होईल असं म्हणून काहीच देत नाही. केळीसुद्धा काही लोकं आपल्याकडे गावाला तर फळंसुद्धा देत नाहीत, का तर सर्दी होईल त्याच्यामुळं. पण मी सगळं देते. दहीसुद्धा कधीतरी खिचडीमध्ये ना एक चमच टाकून त्याला खाऊ घालते. सगळं आता जर सवय लावली ना तर बाळ नंतर मोठं झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आवडीने खातं. तर आता आंघोळ वगैरे आमची झाली आणि आंघोळ झाली ना की आम्हाला लगेच झोप येते, तरीसुद्धा ना आम्ही बाहेर घेऊन आलो आहे त्याला. थोडंसं बाहेर चेंजेस पण पाहिजे, नुसतं घरामध्ये राहून राहून बोर होत असेल म्हणून कधीतरी आणते, जास्त आणत नाही, कारण का ह्या टायमाला ना मच्छर खूप असतं बाहेर, म्हणून आता फुल कपडे घालून आणलाय. आणि इथलं मच्छर कधी चावून जातं कळत नाही, घरामध्ये गेल्यानंतर मग खाज यायला लागते, त्याच्यामुळे जास्त काही आम्ही बाहेर थांबलो नाही, थोडा वेळच आणि नंतर घरामध्ये गेले. तर एक सांगायचं राहिलं की बाळाला पाणीसुद्धा द्यायचं आहे खाऊन झाल्यानंतर अर्धा तासानंतर किंवा खाण्याच्या 1-2 तास आधी दिवसातून 2-3 वेळा पाणी पाजायचं बाळाला. आणि आता रात्रीची तयारी. तर रात्री मी मगाशीच म्हटले की ही पावडर बनवून ठेवले, 2-3 आठवडा पुरेल अशी मी ही पावडर बनवले. फ्रीजमध्ये ठेवायची म्हणजे लवकर खराब नाही होत. आणि त्याच्यामध्ये ॲपल कट करून टाकलं. फळं असली ना की मी सहसा जास्त फळांचाच वापर करते, त्याला खाऊ घालते आणि भाज्यांचा. तर आता रात्री ना ॲपल आणि ते पावडरची प्युरी त्याला बनवून खाऊ घालेल. आता थोडंसं पाणीसुद्धा मी त्याला पिऊ घातलं, कारण का बनवून झाल्यानंतर लगेच तर आपण खाऊ घालत नाही, ते थंड व्हायला लागतं, त्याला मिक्सरला बारीक फिरवावं लागतं. आणि आता तो झोपलाय, अर्धा पाऊण तास झोपेल आणि नंतर उठेल. आमच्या बाळाची झोप एकदा उठला ना की रात्री झोपायला मागत नाही, जोपर्यंत मी फ्लॅट होत नाही ना बेडवरती तोपर्यंत तो काही झोपत नाही. आता उठल्यानंतर रुद्राने त्याचा खेळ चालू आहे, म्हणजे कूलर लावला आहे आणि पडदे सोडले तसेच आणि तो मस्त खेळतोय, ती पण चांगले खेळते त्याच्यासोबत. हे असं काही ना काहीतरी आमचं चालू असतं. आता खेळून झाल्यानंतर मग मी त्याला भरवेल, कारण का उठल्या उठल्या लगेच नाही भरवणार, त्याचा मूडसुद्धा नसतो. म्हणून आता प्युरी बनवून घेतली, थोडंसं गरम केलं परत आणि मिक्सरला फिरून आता हे मी त्याला भरवते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.